प्रियंकाताई वाघ आणि प्रवीण थोरात यांच्या मिसेस प्रीतीताई थोरात या या आपल्या चांडोली गणात उमेदवार आहेत. त्यांना आपण सर्वांनी मतदाररूपी आशीर्वाद देऊन त्यांना प्रचंड बहुमताने आपण विजय करणार आहोत. आणि सर्व ग्रामस्थ राजनी गावचे असतील, चांडवली गावचे असतील, ते सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं आमच्या गावच्या वतीनं मी आभार करतो आणि अभिनंदन करतो. आणि आमच्या गावात या दोन उमेदवारांना प्रचंड असं बहुमत देऊन आमच्या 50%पेक्षा जास्त मतदान करून आम्ही यांना प्रतिसाद देऊ, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
5 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी प्रियंकाताई केतन वाघ आणि प्रीतीताई प्रवीण थोरात हे दोन्ही उमेदवार आपल्या भेटीला आलेले आहेत किंवा आपलं मतदानरूपी जे काही आशीर्वाद घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी आपल्या गावात उपस्थित आहेत. त्यांचं मी प्रथमतः मनापासून स्वागत करतो. आता ह्या निवडणुकीच्या निमित्ताने नव्हे तर यापूर्वी प्रवीण शेठ आमच्या पाठीमागे सतत राहिलेले आहेत. एक दोस्त रूपाने, मित्र रूपाने आणि प्रवीण शेठ सुद्धा आमच्या पाठीमागे राहिलेले आहे. तर गावात काय प्रचार चाललाय किंवा गावचे उमेदवार काय, हा भाग अलग राहिला. आमच्याकडे काय चाललंय का गाव एकत्रित झालंय हे काय काय अशी काही पद्धत नाही. ऍक्च्युली जी ओपन पद्धत आहे ती वेगळी आहे, सांगण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळं प्रचाराला बोलून किंवा कशाला बोलून बोलधाबांना बोलून मतदान कुडीकडे कुडीकडे काय होणार नाही, हे मी प्रथमतः नमूद करतो. आणि या दोन्ही उमेदवारांचं माननीय चाणक्य राजकारणातले शरदरावजी पवार साहेब आणि हृदय उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे जे मतदार आहेत हे सर्व एकजुटीने आपल्या उमेदवारांना निवडून देतील यातील मात्र शंका नाही.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण चांडवली गावचे सर्व ग्रामस्थ आणि राजनी गावचे सर्व ग्रामस्थ आणि दोन्ही उमेदवार नावं घेण्यापेक्षा थोडक्यात उरकून घेतो. आज या ठिकाणी प्रचाराच्या निमित्ताने आपण नारळ वाढवलेलं आहे देवीला आणि आपण आता घर टू घर सुरुवात करणार आहोत प्रचारासाठी. यासाठी आणि विकासाच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर आम्हाला आतापर्यंत संपूर्ण प्रवीण शेठ, अनिकेत शेठ, तुम्हाला सांगतो, सरळ सरळ उघड्या माथ्याने आश्वासन देऊन मोकळे होऊन 5 वर्ष उमेदवार आमच्या गावात काही डोकावलं नाही आणि आम्हाला पाहायला सुद्धा नाही भेटला कोणाच्या सुखदुःखात कुठं काय काय नाही. विकास पाहिलाय तुम्ही, रस्ते कसे आहेत, सगळ्या अधुरे, स्ट्रीट लाईट आहे, पुन्हा तो जलपाणी प्रधानमंत्री योजना ती अधुरी आहे, सगळ्या गोष्टी अधुऱ्या आहेत. आणि त्याच्यामुळे ना तुम्ही आम्हाला एक शब्द द्या दोन्ही उमेदवार का आम्ही विकास तुम्हाला दाखवूनच देऊ.
100%.
आणि आम्ही आमच्या गावच्या वतीने, आदर्श गाव भराडीच्या वतीने आव्हान करतो सगळ्या ग्रामस्थांना आणि मतदारांना का भरभरून मतदान करा या दोन्ही उमेदवारांना. आणि.